आता चैतन्य म्हात्रे संघ मालक आणि कर्णधार आहेत सौरभ पाटील. तदनंतर संघ प्रशिक्षक सचिन पाटील आणि संघ व्यवस्थापक स्वरूप म्हात्रे. तदनंतर मी पुढील संघ या ठिकाणी निमंत्रित करतोय मान 11. कमान मान 11 आपण देखील यायचं आहे जोरदार टाळ्यांच्या कडकडाटामध्ये या ठिकाणी मान 11 या संघाचं देखील हार्दिक हार्दिक स्वागत. अर्थात संघ मालक विकास जाधव, संघ प्रवीण म्हात्रे, पवित्र प्रसाद थळे, आपल्या सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक आणि हार्दिक स्वागत. त्यानंतर या ठिकाणी तिसरी टीम निमंत्रित करतोय voice lab sound cabinet manufacture. विनंती असेल आपण मैदानावर हजर व्हायचं आहे. Voice lab sound cabinet manufacture संघ मालक साहिल भगत, संघ प्रशिक्षक प्रतीक पाटील, संघ व्यवस्थापक स्वराज पाटील, संघ कर्णधार साहिल पाटील, दिवेश म्हात्रे, विराज म्हात्रे, प्रशांत म्हात्रे, साहिल पाटील, संकेत बेडेकर, दर्शन पाटील, तुषार पाटील, अतिश पाटील, बाळाराम तळे, प्रज्वल पाटील आणि अनुराग म्हात्रे. खूप खूप हार्दिक स्वागत. त्यानंतर या ठिकाणी चौथी टीम असेल RN construction. RN construction आपण देखील यायचं आहे आणि RN construction संघाचे संघ मालक गणेश पाटील, संघ कर्णधार चेतन म्हात्रे, संघ प्रशिक्षक ओंकार पाटील, संघ व्यवस्थापक तुषार पाटील, खेळाडू आहेत दर्शन म्हात्रे, साहिल म्हात्रे, दर्पण पाटील, विकी म्हात्रे, योगेश पाटील, मनीष महतो, आशिष यादव, मनोज घरत, रुपेश जाधव, नितीन पाटील आणि सचिन थळे. हार्दिक स्वागत. पुढील संघ या ठिकाणी मी विनंती करणार आहे रायगड प्रॉपर्टीज. पाचवा संघ आहे या ठिकाणी मैदानामध्ये एंट्री घेतोय. पुन्हा एकदा सर्वांना विनंती करत संघ खेळाडू आपण देखील येणाऱ्या प्रत्येक संघाचा आपण टाळ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी स्वागत करायचं. संघ येतोय रायगड प्रॉपर्टीज. संघ मालक धीरज म्हात्रे, संघ प्रशिक्षक महेश पाटील, संघ व्यवस्थापक हर्ष म्हात्रे, संघ कर्णधार पार्थ ठाकूर, जय पाटील, Jayesh म्हात्रे, चिन्मय पाटील, ओंकार म्हात्रे, मयुरेश पाटील, अनुज पाटील, शुभम पाटील, राकेश म्हात्रे, रितेश मेडवी, अभिराज म्हात्रे आणि प्रज्वल म्हात्रे. तदनंतर पुढील संघ या ठिकाणी मी विनंती करतोय, संघ आहे पुढील रायगड डायनामोज. रायगड डायनामोज.
रायगड डायनामोज संघ मालक आहेत ओजस पाटील, संघ कर्णधार मितेश पाटील, तेजस पाटील, प्रणय म्हात्रे, विशाल गिरी, फैयाज पठाण, मनोज पाटील, निहार भगत, वेदांत म्हात्रे, प्रतीक म्हात्रे, सुमित पाटील, रुपेश म्हात्रे, दीप पाटील, संघ प्रशिक्षक अक्षय पाटील आणि संघ व्यवस्थापक नईम बरमारे. आणि पुढील संघ असेल, पुढील संघ आहे T heroes and land survey. Come on, T heroes and land survey. संघ मालक आहेत रोहित पाटील, संघ प्रशिक्षक निलेश पाटील, संघ व्यवस्थापक सूरज पाटील, संघाचे कर्णधार आहेत प्रतीक धुमाळ, आयुष भगत, विनीत पाटील, सुमित म्हात्रे, हार्दिक म्हात्रे, श्रीयोग चिपळूणकर, मनिंदर पाटील, हर्षद म्हात्रे, कुणाल पाटील, अंश पाटील, रोहन पाटील, ईशान यादव. आणि या संपूर्ण कबड्डी स्पर्धेतील शेवटचा
असावी, दाद मागण्याची पद्धत काय ह्याच्यावर आपली पॅनल्टी ठरेल. हे सर्व खेळाडूंनी याची नोंद घ्या. त्यानंतर साखळीतल्या गुणातला जो काही नियम आहेत, साखळीतले गुण ते असे असतील बघा. 7च्या फरकाने हरणाऱ्या संघास 1 गुण दिला जाईल. म्हणजे समजा समोरच्या संघाने 22 गुण घेतलेत आणि हरणारा संघ 15 गुण, म्हणजे तो 7चा जो फरक राहतोय, या 7च्या फरकाने हरणाऱ्या संघास 1 गुण दिला जाईल आणि जिंकणाऱ्या संघास 5 गुण असतील. साखळीतल्या गुणांचा बोलतोय आपण, बरोबर आहे. दुसरा, 7 पेक्षा जास्त गुणाने हारेल, म्हणजे 7, 8, 9, 10च्या पुढे जो हारेल संघ त्याला 0 गुण असतील आणि त्या संघाबरोबर जिंकणाऱ्या संघात 6 गुण असतील. 7च्या फरकांच्या पुढे हारणारा जो संघ आहे, 7, 8, 9, 10च्या पुढे हारणारा संघात 0 गुण आणि जिंकणाऱ्या संघात 6 गुण असतील. साखळीतला सामना, गटातील सामना जर बरोबरीत सुटला तर दोन्ही संघांना 3-3 गुण दिले जातील, याची नोंद घ्या. गटातला सामना जर बरोबरीत झाला तर त्याला 3-3 गुण असतील गटातले. आलं लक्षात? हे फक्त एवढेच नियम आहेत आपले, जे आपण रेग्युलर आता इथल्या लीगमध्ये कुठल्या आपल्या रायगड लीगमध्ये पण जे नियम वापरले तेच, आणि जे रेवस पंचक्रोशीला जे हेच नियम आपण वापरलेत आणि व्यवस्थितपणे हे नियम आपल्याला दिले जातील. फक्त जो महत्वाचा नियम आहे पंचांच्या अंगावरचा, तो तुम्ही दाद मागण्याबद्दल वाद नाही, फक्त दाद मागण्याची पद्धत आपण ठेवावी.
कुठल्या पण खेळाडू रेड कार्ड दिला तर पुढच्या मॅचचं एक सस्पेन्शन असेल एवढं सांग. एक मॅच बंद झाली, पुढची मॅच तो खेळू नाही शकत.
आणि अजून एक महत्वाचा या ठिकाणी नियम असेल, ज्या खेळाडूला रेड कार्ड दाखवला जाईल ना त्या खेळाडूला पुढची मॅच खेळता येणार नाहीये, याची देखील आपण नोंद घ्यायची आहे. रेड कार्ड ही वेळ येणार नाही याची काळजी आपण घ्यायची आहे, परंतु ज्या खेळाडूला रेड कार्ड दाखवलं जाईल त्या खेळाडूला पुढची मॅच देखील खेळली जाणार नाहीये, याची देखील आपण नोंद घ्यायची आहे.
निश्चितपणे आजच्या या कबड्डी स्पर्धेची सुरुवात आपण राष्ट्रगीतानं करणार आहोत. या ठिकाणी मैदानामध्ये असणारे, मैदानाबाहेर देखील आहे जे जे आमचे खेळाडू असतील, या ठिकाणी रसिक प्रेक्षक वर्ग देखील आपण असाल, आपण निश्चितपणे या ठिकाणी उभं राहायचं, आपल्या राष्ट्रगीताचा सन्मान आपण राखायचा आहे. आपणासाठी विनंती असेल, आपण या ठिकाणी उभं राहून राष्ट्रगीताचा सन्मान करायचा आहे. परेड सावधान, एक साथ.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
माता की वंदे. धन्यवाद. परेड विश्राम.
करुणी युती शक्ती युक्तीची पकड चढाया जिंकत जाणे. वेगवेगळे.